बातमी जतमधून. जत तालुक्यातील लवंगा येथे रस्त्याशेजारी असलेल्या आडामध्ये पडून माय लेकाचा मृत्यू झालेला आहे आणि ही घटना गुरुवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. लवंगा तालुका जत येथील महामार्ग रस्त्याशेजारी असलेल्या आडात गुरुवारी रात्री 10च्या सुमारास विमलाबाई गोपाल कांबळे वय वर्ष 40 व मुलगा ज्ञानेश्वर गोपाल कांबळे वय वर्ष 25 हे रस्त्याने जात असताना संरक्षित कटडा अथवा भिंत नसलेल्या आडामध्ये पाय घसरून पडून या दोघांचाही मृत्यू झालेला आहे. उमदी पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला असून या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. राष्ट्रीय महामार्ग रस्त्याकडेला धोकादायक आड म्हणजेच विहीर आहे. काही महिन्यापूर्वी रस्त्याचे काम झाले आहे. हे काम मनमानी झाले आहे. अतिशय धोकादायक वळण व रस्त्यावर विहीर आहे. काम करताना साधे कटडे देखील बांधले गेलेले नाही. धोकादायक विहीर तशीच रस्त्याच्या अगदी कडेला आहे. ही विहीर अजून किती लोकांचा जीव घेतल्यावर प्रशासन जागे होऊन कटडे बांधणार आणि संरक्षित भिंत बांधणार असा प्रश्न इथल्या नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. आज या धोकादायक वळणाच्या ठिकाणी असलेल्या आडामध्ये पडून मायलेकाचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. अशा अनेक घटना या ठिकाणी घडू शकतात. त्यामुळे प्रशासनाने तातडीने याकडे लक्ष देऊन या आडाच्या ठिकाणी संरक्षित रस्त्याकडेला भिंत बांधावी, संरक्षित कटडे बांधावे अशी मागणी नागरिकांनी केलेली आहे.